मुलींसाठी शिक्षणाची खुली केली दारे, मुलींसाठी शिक्षणाची खुली केली दारे, स्त्रियांचे आयुष्य बदलून गेले सारे, स्त्रियांचे आयुष्य बदलून गेले सारे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रद्धा आहे. सर्वप्रथम क्रांतीज्योती व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांना अंधश्रद्धा, जातीभेद आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये आहे. सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल मी एक गीत गा सादर करीत आहे. सर सरकारी होत्या सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री असती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? पोरगी घराबाहेर पडली तवा पातक घडायचा. मुलगी घराबाहेर पडली तवा पातक घडायचा. पोरगी शाळेत गेल्यावर धर्म बुडायचा. मुलगी शाळेत गेल्यावर धर्म बुडायचा. फक्त चुली आणि मुली हे विसरली असती का? फक्त चुली आणि मुली हे विसरली असती का? फुले सावित्री अस नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? धन्यवाद.
जिच्यामुळे शिकली तिनं दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली तिनं दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्रीस आज आहे त्यांची जयंती, नमन माझे सावित्रीस आज आहे त्यांची जयंती. सबसे पहले बालिका शिक्षा के लिए अपना सर्वस्व न्यौछावर करने वाली अठारहवीं सदी की महान नारी सावित्रीबाई फुले के जन्मदिन की आपको हार्दिक शुभकामनाएं. भारत भूमि हमेशा महान आत्माओं का वास रही है. समय समय पर समाज के उद्धार के लिए ऐसे विभूतियों ने जन्म लिया.
स्वाभिमान और साहस से जियो, इनके बिना जीवन मौत के समान है. धरती पर आए हो तो इंसानियत सीखो, इंसानियत ही इंसान की पहचान है. अपने पति महात्मा ज्योतिबा फुले से प्रेरणा पाकर सावित्रीबाई फुले ने अपने स्वाभिमान और साहस के बल पर रूढ़िवादी समाज का मुंहतोड़ जवाब दिया. शिक्षा वो शक्ति है जो समाज बदल सकती है. शिक्षा वो शक्ति है जो समाज बदल सकती है. सावित्रीबाई की वाणी हर दिल को छू सकती है. सावित्रीबाई की वाणी हर दिल को छू सकती है. अंधेरे से निकलकर रोशनी के ओर बढ़ो, अंधेरे से निकलकर रोशनी के ओर बढ़ो. शीशा का दामन थामकर दुनिया जीत लो, शीशा का दामन थामकर दुनिया जीत लो.
नमस्कार सर्वांना, माझे नाव स्वराली दिलीप काकडे. आज तुम्हा सर्वांना माहीत आहे की आज सावित्रीबाई क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. मी तुमच्यासमोर एकांकिका सादर करीत आहे आणि माझ्या एकांकिकेचं नाव आहे मी सावित्रीबाई बोलते. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे काय? ओळखलत काय? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली चूल. आणि एकदा ज्योतिराव फुले ज्योतिराव फुले शिक्षणाचे प्रसार करण्यासाठी एका शाळेत गेले, तेव्हा मी मिस फरार नावाच्या मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educate the woman first. If a woman is educated, whole family will be educated. झालं. ज्योतिराव आले, माझ्याकडे पाटी पेन्सिल दिली आणि म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं आणि सुरू झाला माझा अभ्यास. बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, काना मात्रा वेलांटी आकार उकार सारं सारं मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्य सुद्धा रचू लागले. एक जानेवारी, होय, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा उघडली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा.
अहो शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होईल. अहो शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाम होईल. पण जर वाघासारखं जगलात तर नाम होईल. मी काय काय सहन केलं. माझ्या अंगावरती शेण फेकलं, मी सहन केलं. दगडं फेकली तरीही मी सहन केलं. माझ्या अंगावर माझ्या अंगावरती थुकलं, मला शिव्या दिल्या तरीही मी हे सारं सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता आणि अचानक एक धटिंग समोरून येतो आणि म्हणतो, ए टिवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी की ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पहिलवानाच्या पत्नी होतो. झालं, असा हात घेतला आणि सनकन त्याच्या कानाखाली वाजवली आणि सुनावलं की आज आलायस, थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेन. काही वर्षानंतर विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. त्याच्या झुरुझुरू पावलांनी आमचं अंगण भरून जायचं. त्याला आम्ही वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टर सुद्धा बनवलं. पण एकदा पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. लोक पटापट मरू लागले होते. तेव्हा मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आता आपल्याला हॉस्पिटल उभारायला हवं. यशवंतांनी हॉस्पिटल उभारलं. मी त्या रुग्णांचा उपचार करत होते. पण प्लेग हा संसर्गजन्य होता. तो कधी ना कधी मला होणार होता, कधी ना कधी तो माझ्या यशवंतालाही होणार होता. पण आम-, पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना. आणि जर त्याच समाजासाठी ज-, जर मरण पत्करत असतो तर मग ए मरणा, तुझं स्वागत आहे रे. मी सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्री माईही झाले. आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. केशवपद, स्त्री पुरुष, उच्च नीच अशा चुकीच्या रूढी परंपरांवर आम्ही विरोध केला, कारण अनंत होता तो आयाबाया शिकण्याचाच. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शुद्ध खचले. एवढे अनर्थ एका विद्येने केले, एवढे अनर्थ एका विद्येने केले. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करू शकते. पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्या घराण्याला शहाणी करू शकते. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.
मुलींच्या शिक्षणासाठी खुली केली दारे, मुलींच्या मुलींच्या शिक्षणासाठी खुली केली दारे, मुलींच्या शिक्षणासाठी खुली केली दारे, स्त्रींचे आयुष्य बदलून गेले सारे, स्त्रींचे आयुष्य बदलून गेले सारे. आई होती समाजाची, गुरु होती ज्ञानाची, आई होती समाजाची, गुरु होती ज्ञानाची. क्रांतीज्योती सावित्रीबाई प्रेरणा आहे आजची, क्रांतीज्योती सावित्रीबाई प्रेरणा आहे आजची. दगड झेलले, शब्द झेलले तरीही ती न थांबती, दगड झेलले, शब्द झेलले तरीही ती न थांबती. शिक्षणाच्या वाटेवरती सावित्री ठाम उभी राहिली, शिक्षणाच्या वाटेवरती सावित्री ठाम उभी राहिली. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. जिच्यामुळे शिकले दीन दुबळ्याची मुले, जिच्यामुळे शिकले दीन दुबळ्याची मुले, ती ज्ञानदाती ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई सावित्रीबाई फुले यांना मनापासून मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.
मी सावित्रीबाई बोलते. हो, तीच सावित्रीबाई जिच्या हातात पुस्तक पाहून समाजाच्या डोळ्यात खुपणारी आग पेटली होती. मुलीला शिकवायचे नाही, स्त्रीला शिक्षण नको, हेच नियम होते माझ्या काळात. पण मी ठरवलं पण मी ठरवलं अज्ञानाच्या अंधारात ज्ञानाचा दिवा पेटवायचाच. माझ्या ज्योतिरावांनी माझ्या हातात लेखणी दिली, माझ्या विचारांना साथ दिली आणि माझ्या आणि स संघर्षाला बळ दिले. आम्ही दोघांनी मिळून अन्यायाच्या भिंतींना ज्ञानाच्या हातोड्याने सतत ठोके दिले. रस्त्यावर चालताना लोकांनी माझ्यावर दगड फेकले, शेण फेकले, चिखल फेकला, पण ते माझा निश्चय नाही बदलू शकले. कारण माझ्या मनात एकच ध्यास होता, शिक्षण, शिक्षण आणि शिक्षण. ज्योतिबांच्या प्रयत्नातून पहिली मुलींची शाळा सुरू केली. मुलींना अक्षर ओळख करून दिली. स्त्री म्हणजे अबला नाही, स्त्री म्हणजे स्त्री म्हणजे अबला नाही हे समाजाला शिकवले. आजच्या मुलींना शिक्षण घ्या, खूप शिका आणि स्वतःच्या पायावर उभ्या राहा, कार कारण शिक्षण हीच खरी तुमची ताकद आहे. माझं आयुष्य संपलं पण माझा विचार नाही, माझं आयुष्य संपलं पण माझा विचार नाही. मी मी तुमच्या पुस्तकात आहे, मी तुमच्या प्रश्नात आहे आणि हो, मी तुमच्या स्वप्नात आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरोही आहे. आज तीन जानेवारी आहे. आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरी करत आहोत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या ह्या भारताच्या पहिल्या महिला महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई हे होते. त्यांच्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले हे होते. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी भारतात पहिली मुलींची शाळा काढली. आज जरी ते आपल्यात नसल्या तरी त्यांचे कार्य आपल्याला प्रे प्रेरणा देते. धन्यवाद.
नमस्कार. आजचा हा दिवस केवळ जयंती नाही, हा दिवस आहे जागृतीचा. हा आवाज आहे इतिहासातून वर्तमानात येणारा. कारण आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बोलणार आहे.
थोडं हळू बोला. हां.
हो, मी सावित्रीबाई फुले बोलते. जिच्या हातात पुस्तक पाहून समाज हादरला, तिच्या वाटेवर दगड, शेण व शिव्या होत्या, पण तरीही मी थांबले नाही. मुलींना शिकवलं तर घर उद्ध्वस्त होईल, स्त्रियांना शिकवलं तर समाज बिघडेल, अशा म्हणणाऱ्या लोकांना मी अक्षरांनी उत्तर लिहून दिले.
स्त्रीला शिकवायचं नाही, घरात बस, तू समाज बिघडवत आहेस.
हो, मी माझा अपमान सहन करून घेतला, पण मी शिक्षणाची ज्योत विझू दिली नाही. कारण मला माहीत होतं, शिक्षणाशिवाय मुक्ती नाही, शिक्षणाशिवाय मुक्ती नाही.
आई, आज मी शाळेत जाते, कॉलेजमध्ये शिकते, स्वप्न पाहते. हे सगळं शक्य झालं कारण तुम्ही लढलात आमच्यासाठी.
मुली, मी केवळ शाळा उघडली नाही, मी विचारांची दारे उघडली. आजही सांगते, तुझ्या पंखांना भीतीची कात्री लागू देऊ नकोस.
आज आम्हाला कळतंय, स्त्री शिकली म्हणूनच समाज पुढे गेला. आम्ही चुकलो आई, आम्ही चुकलो.
माझं काम इथे संपत नाही. आजही कुठेतरी मुलींचं शिक्षण थांबलंय, स्त्रियांना दुय्यम वागवलं जात आहे. म्हणून लक्षात ठेवा, मी इतिहासात नाही, मी तुमच्यात आहे.
सावित्रीबाई फुले अमर रहो, स्त्री शिक्षणाचा विजय असो.
जोपर्यंत एकही मुलगी वंचित आहे तोपर्यंत मी सावित्रीबाई बोलत राहणार, बोलत राहणार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सृष्टी आहे. आज तीन जानेवारी म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील तसेच आईचे नाव सावी तसेच आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांच्या त्यांच्या पतीचे नाव महात्मा ज्योतिराव फुले होते. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच थोर समाजसेविका होत्या. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
Morning everyone, respect principal, teacher and my dear friends. My name is Radhika. Today is today is today I am going to speak a few words about Savitribai Phule. Savitribai Phule was the first female teacher and a social reformer of India. She was born on third January eighteen thirty-one. In January, her mother's name was Lakshmibai. Jai Hind, Jai Bharat.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भाग्यश्री आहे. मी तुमच्या समोर दोन शब्द बोलणार आहे. अंधार दूर सारून ज्ञानाचा दीप लावला, अंधार दूर सारून ज्ञानाचा दीप लावला. सावित्रीच्या लेकींनी आज प्रगतीचा टप्पा गाठला, प्रगतीचा टप्पा गाठला. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले स्त्री शिक्षणाचे धडे. तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोहम आहे. आज तीन जानेवारी म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तसेच त्यांच्या पतीचे नाव महात्मा ज्योतिराव फुले असे होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
त्यानंतर सृष्टी साबे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सृष्टी आहे.
आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. हा दिन आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. सर्वांना बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी मुलीच्या शिक्षणासाठी खूप प्रयत्न केले. एक शिक्षित मुलगी सुरक्षित पिढी घडवते. आपण सर्वांनी एकत्र येऊन मुलींचे भविष्य उज्ज्वल करूया. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नेहा आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे.
तयारी करून आली का?
मी तुम्हाला सावित्रीबाई विषयी दोन शब्द सांगणार आहे, तर तुम्ही शांततेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. समाजाला जिने दिला ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सावित्री, तुझ्या लेकीच्या पंखात आज झेपवण्याचं बळ आहे. तू केलेल्या कामा तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचे हे फळ आहे. एवढे बोलून मी दो, माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाबास.